नमस्कार मैत्रिणींनो, Marathi Dikshaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हालाही नॅचरल पद्धतीने तुमचे केस मुलायम करायचे असेल, सिल्की करायचे असेल तर आज जी रेमेडी मी तुमची शेअर करणार आहे ती नक्की यूज करा. पूर्णपणे नॅचरल आहे. यात जे इन्ग्रेडियंट्स मी यूज केले आहे पूर्णपणे नॅचरल आहे. तुमच्या घरातच हे इन्ग्रेडियंट्स भेटतील, तर कुठेही स्किप करू नका, व्हिडिओला पूर्ण बघा. ह्या रेमेडीमध्ये मी यूज करणार आहे दही. दही सगळ्यांच्याच घरी असतं आणि आता उन्हाळा आहे तर आपण दही केसांना आणि स्किनसाठी यूज करणं खूप गरजेचं आहे. दह्यामुळे स्किन क्लीन होते, क्लिअर होते, जेवढी पण डर्ट असते ती निघून जाते, त्वचा तुमची चमकायला लागते, खूप छान ग्लो तुमच्या स्किनवर येतो. पण ही रेमेडी आपण केसांसाठी यूज करणार आहोत. केस मुलायम बनवण्यासाठी, केस स्मूथ करण्यासाठी. काही वेळेस केस आपले खूप रफ होऊन जातात, केमिकल यूज केल्याने, खूप सारे हेअर कलर यूज केल्याने, मेहंदी वगैरे यूज केल्याने केस खूप ड्राय होतात आणि अशा वेळेस आपण महागडं ट्रीटमेंट करतो, पार्लरमध्ये खूप सारे पैसे वेस्ट करतो. पण जर काही रेमेडी तुम्ही घरच्या घरी केले तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट इफेक्ट भेटतो. हो, दहीमध्ये तुम्हाला फक्त तुम्हाला इथे सरसोचं तेल टाकायचं आहे, म्हणजे राईचं तेल, ते तुम्हाला यात टाकायचं आहे, बाकी काहीच टाकायचं नाही. थोडंसं जे घट्ट दही असतं ते घ्यायचं आहे. घरचं असलं तर खूपच उत्तम आणि नसेल तर तुम्ही बाहेरूनही आणू शकता. यात फक्त तुम्हाला राईचं तेल टाकायचं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून पूर्ण केसांना लावायचं आहे, टॉप टू बॉटम. जो तेलकट कोंडा असतो तो आपल्या स्काल्पला चिपकलेला असतो, तो आपल्याला दिसत नाही, पण त्याने हेअरफॉल खूप होतो, तोही रिमूव्ह होऊन जाईल आणि केस तुमचे मजबूत होतील, मुलायम होतील, सिल्की होतील. आणि दही यूज केल्यानंतर थोडासा ऑइलीनेस तुम्हाला फील होऊ शकतो, म्हणून चांगल्या माइल्ड शॅम्पूने वॉश करा. चांगलं कंडिशनरही तुम्ही यूज करू शकता. ह्या रेमेडीने खूप छान तुमचे केस होतात, मुलायम होतात. केस कसेही असो, बाउन्सी असो, थोडेसे रफ असो, फ्रीजी असो, पण मुलायम तुम्हाला स्वतःला फील होतील. खूप छान प्रकारे केस तुमचे मॅनेजेबल पण होतील. थोडे बहुत जे बेबी हेअर्स असतात आपले, तर त्यामुळे केस चांगल्या प्रकारे मॅनेज होत नाही किंवा थोडेसे फ्रीजी दिसतात. तर ही रेमेडी यूज केल्याने केस तुमचे खूप छान प्रकारे मॅनेजेबल होतील, म्हणजे मुलायम होतील आणि केसांची कोणतीही हेअरस्टाईल तुम्ही सहज करू शकतात. केस मोठे असो, सरळ असो, छोटे असो, कोणत्याही लेंथचे तुमचे केस असो, ते मॅनेजेबल असले पाहिजे आणि हेल्दी असले पाहिजे. त्यानेच तुमच्या केसांवर छान हेअरस्टाईल तुम्ही करू शकता किंवा कोणताही हेअर कट तुमचा छान दिसू शकतो. ही रेमेडी तुम्ही जेव्हा पण hairwash कराल त्याआधी नक्की यूज करा. आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे दही केसांना लावणं यामुळे काही कोल्ड होणार नाही, सर्दी होणार नाही. तुम्ही बिनधास्त ही रेमेडी यूज करू शकतात. जर तुम्हाला राईचं तेल यूज नसेल करायचं तर तिळाचं तेल टाका, बाकी कोणतंही ऑइल टाकू नका, कारण काही जणांना राईचं तेल हे सहन होत नाही किंवा त्याचा जो वास असतो तो सहन होत नाही, तर तुम्ही तिळाचं तेल ऑप्शनल म्हणून टाकू शकतात. खूपच छान रेमेडी आहे, घरगुती आहे, पण हंड्रेड पर्सेंट इफेक्ट देते. खूप साऱ्या कॅरेटीन स्पा ट्रीटमेंट करण्यापेक्षा घरगुती हप्त्यातून एकदा हा पॅक यूज करा, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला इफेक्ट भेटेल. केस खूप छान प्रकारे मॅनेजेबल होतील, मुलायम होतील, सिल्की स्मूथ होऊन जातील. तर नक्की ट्राय करा हा पॅक. I hope हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.